न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने भारतीय सैनिकांनी दाखविलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी shrirampur शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
shrirampur अहिल्यानगर यांच्या वतीने भव्य तिरंगा रॅली. पहलगाम मध्ये जे हिंदू प्रचंड विजयासाठी भव्य तिरंगा रॅली, तसेच आज छत्रपती श्री संभाजी महाराज जयंती निमित्त
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने त्यांचे स्मरण करण्यासाठी आणि धर्म विचारून हिंदूंवर भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेणाऱ्या सैनिकांना सलाम करण्यासाठी आणि शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने shrirampur शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. याबाबत राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर बेग यांनी माहिती दिली.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की. अरे.
आज धर्मवीर श्री संभाजी महाराजांची जयंती होती. दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो, पण आता युद्धामध्ये आपले महाराष्ट्रातले दोन सैनिक शहीद झाले, त्यामुळे आम्ही आजची जी आपली सभा होती ती कॅन्सल केली आणि त्या सभेनिमित्त आज धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्या शहीद झालेल्या श्रद्धांजली म्हणून तिरंगा रॅली आज आम्ही राष्ट्रीय श्रीराम संघ म्हणून सर्व हिंदू लोकांनी काढली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सर्वांनी आव्हान केलं का आपले जे शहीद जवान शहीद झाले आहेत त्यांना आपण आर्थिक मदतसाठी सगळ्यांनी मदत करावा. तर माझ्या अंदाजे एकूण 1 लाखाच्या आसपास काही निधी गोळा झाला आहे, तो निधी आम्ही तहसीलदारांच्या हातात दिला आहे. आणि माझं या निमित्ताने सांगणं आहे का आपले सैनिक तिथं देशाच्या बाउंड्रीवर लढताय, पण जर इथं आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती पाहिली तर एवढा मोठा पाकिस्तानाशी युद्ध चालू असताना इथले काही हरामखोर लोक आहेत जे लोकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावले. म्हणजे मी पहिल्यापासून सांगतो का मुसलमान हा देशासाठी कधीही देशभक्त बनू शकत नाही. काही मुसलमान आहे जे फक्त देशभक्ती करतात, पण काहीपेक्षा इतके आहे का जे देशासाठी कायम गद्दार आहे. एवढं मोठं युद्ध चालू असताना पाकिस्तानची इथं घोषणा दिल्या जातात. सरकारने याच्यावर कठोर कायदा करून या लोकांना मध्ये टाकावा अशी आम्ही विनंती आहे.
यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने जमा झालेला निधी तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी झाला होता. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawaneसह अजिंक्य पटेकर, shrirampur.